नमस्कार, आता सांगोल्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपचं वर्चस्व राहणार, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार. पुढील वर्षी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल अथवा वरिष्ठांनी आघाडी करण्याबाबत आदेश दिला तर आघाडी केली जाईल, परंतु भाजपचे उमेदवार कमळ चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीत भाजपचे पाच जागा लढवल्या व त्यापैकी चार जिंकल्या. शहरात भाजपची काही ताकद नाही म्हणणाऱ्यांना मतदारांनी पक्षाचं अस्तित्व दाखवून दिले. भाजपचे पंधरा जागांची मागणी केली होती, परंतु भाजपसाठी पाच जागा सोडण्यात आल्या होत्या. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या सात व पंचायत समितीच्या चौदा जागा स्वबळावर कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती केदार यांनी सांगितली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी महायुती करा असा जर आदेश दिला तर युतीही करण्याची तयारी आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदारांनी दिलेला कौल आम्हास मान्य असून आम्ही पराभवाचे आत्मपरीक्षण करून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यात सुधारणा करू असंही त्यांनी म्हटलं आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.